सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. दत्त माझा मी दत्ताचा, रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. माऊलींनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भाद्रपद महिन्यातील चतुर्थीलाच महासिद्ध सिद्धिविनायकी चतुर्थी असे देखील म्हणतात. तर गणेश चतुर्थीच्या पुराणामध्ये गणेश चतुर्थीची एक कथा प्रचलित आहे. एकदा श्री गणेश चतुर्थीच्या दिवशी त्यांचे आवडते मोदक पोटभर खाऊन त्यांचे वाहन म्हणजेच मूषक राजावर बसून जात असताना रस्त्यामध्ये मूषक राजा साप दिसतो. त्याच्या भीतीमुळे मूषक राज थरथर कापत असतात. त्यामुळे गणपतीचा तोल जाऊन गणपती पडतात व त्यांचे पोट फाटून त्यातील मोदक बाहेर येतात, बाहेर पडतात. बाप्पा ते सारे मोदक पुन्हा पोटात टाकतात व पोटावरून त्याच सापाला बांधतात. हा सगळा प्रकार पाहून आकाशात असलेला चंद्र हसायला लागतो. हे पाहून श्री गणेश क्रोधित होतात व चंद्राला त्यावेळेस त्यांनी शाप दिला की गणेश चतुर्थीच्या दिवशी तुझे कोणीही दर्शन करणार नाही. तेव्हापासून गणेश चतुर्थीच्या दिवशी आपण कुणीही चंद्राचे दर्शन करत नाहीत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, गणपती बाप्पा मोरया.